अरे जिंकण्यासाठी जरी मी सोडतो काहीतरी, झुंज देणाराच अंती जिंकतो काहीतरी. नेमका मुद्दाच त्यांचा राहिला एकीकडे, सारखा चर्चेत जो तो आणतो काहीतरी. नेमका मुद्दाच त्यांचा राहिला एकीकडे, सारखा चर्चेत जो तो आणतो काहीतरी. हो, शपथ त्याने कागदावर हात ठेवून घेतली, शपथ त्याने कागदावर हात ठेवून घेतली, तो म्हणे गीतेस सुद्धा मानतो काहीतरी. शपथ त्याने कागदावर हात ठेवून घेतली, तो म्हणे गीतेस सुद्धा मानतो काहीतरी. पुढचं शेर बघा. अर्घ्य ना देताच तुम्ही दीर्घ जीवन मागता, अर्घ्य ना देताच तुम्ही दीर्घ जीवन मागता, काय तुमचे सूर्य देणे लागतो काहीतरी. अर्घ्य ना देताच तुम्ही दीर्घ जीवन मागता, काय तुमचे सूर्य देणे लागतो काहीतरी. पुढचं बघा. होतसे काहीतरी, होतसे काहीतरी आणि औषधे काहीतरी, होतसे काहीतरी आणि औषधे काहीतरी, वैद्य ही रोग्याप्रमाणे वाटतो. होतसे काहीतरी आणि औषधे काहीतरी, वैद्य ही रोग्याप्रमाणे वाटतो काहीतरी. पुढचं बघा शेर. रोज अब्रुदार जेव्हा नागवे होती इथे, रोज अब्रुदार जेव्हा नागवे होती इथे, मीच तो जो आज लज्जा झाकतो काहीतरी. रोज अब्रुदार जेव्हा नागवे होती इथे, मीच तो जो आज लज्जा झाकतो काहीतरी. शेवटचा शेर बघा. मी नव्यापैकी नवेही घेत नाही फारसे, मी नव्यापैकी नवेही घेत नाही फारसे, आणि जुन्यापैकी जुनेही राखतो काहीतरी. मी नव्यापैकी नवेही घेत नाही फारसे, आणि जुन्यापैकी जुनेही राखतो काहीतरी. अरे जिंकण्यासाठी जरी मी सोडतो काहीतरी, झुंज देणाराच अंती जिंकतो काहीतरी.